तर Walmik Karad याला आता Beed जिल्हा सत्र न्यायालयामध्ये नेण्यासाठी ते रवाना झालेले आहेत. पोलीस त्याला घेऊन जात आहेत. काही वेळापूर्वीच Walmik Karad याला केज पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलेलं होतं आणि त्या ठिकाणी अटक दाखवण्याची प्रक्रिया सुरू होती आणि आता त्याला Beed जिल्हा सत्र न्यायालयाच्या दिशेने नेलं जात आहे. पोलिसांचा मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय आणि या बंदोबस्तामध्ये आता वाल्मिक कराडला एसआयटीचं पथक हे Beed जिल्हा सत्र न्यायालयाच्या दिशेने घेऊन गेलेलं आहे आणि ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय. सध्या Beed मध्ये अनेक घडामोडी सुरू आहेत. वाल्मिक कराडवर काल मकोका लावण्यात आला आणि यानंतर त्याच्यावर आता त्या सुनावणी पार पडते. या संदर्भातली अधिकची अपडेट घेऊयात. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, Walmik कराडला आता एसआयटीचं पथक हे Beed जिल्हा सत्र न्यायालयाच्या दिशेने घेऊन चाललंय.
हा Walmik Karad याच्या अटकेची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्याला केज पोलीस स्टेशन मध्ये त्याची अटकेची प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे आणि त्याला आता Beed च्या दिशेने घेऊन घेऊन जात आहेत.
आणि यामध्ये
जवळपास तास तासभरा तासाभरापर्यंत Walmik Karad याच्या अटकेची जी प्रोसेस होती ती राहिली आणि एसआयटीच्या अधिकाऱ्यांनी काल जो गुन्हा दाखल झाला होता त्या संदर्भात ही अटक दाखवलेली आहे आणि आता त्याला Beed च्या दिशेने घेऊन जात आहेत. साधारण तासाभराने Walmik Karad याला आता Beed कोर्टासमोर सादर केलं जाणार आहे. एसआयटीचे अधिकारी, सरकारी वकील त्या ठिकाणी युक्तिवाद करतील आणि पुढील निर्णय होईल. म्हणजे आता जवळपास तासाभरात Walmik Karad हा Beed कोर्टात दाखल होईल.
ज्ञानेश्वर, आपण बघितलं ज्यावेळेस केज कोर्टामध्ये सुनावणी होणार होती त्यावेळेस केज कोर्टातील काही ज्या सुनावणी होणार होत्या त्या थांबवण्यात आलेल्या होत्या. अशाच प्रकारे काही काळजी Beed जिल्हा सत्र न्यायालयात देखील घेण्यात येणार आहे का?
अगदी बरोबर आहे. आता ज्या वेळेस Walmik Karad याची केज कोर्टामध्ये सुनावणी होणार होती त्यावेळेस त्या तिथं कडेकोट पोलीस बंदोबस्त होता. त्याला Beed वरून आणताना देखील कडेकोट पोलीस बंदोबस्त होता. आता त्याला Beed च्या दिशेने घेऊन जाताना देखील पोलिसांनी त्याच्या सुरक्षेची काळजी घेतलेली आहे. आपल्याला जी माहिती मिळते आहे ती आता सध्या Beed कोर्ट परिसरामध्ये पोलिसांनी बंदोबस्त वाढवलेला आहे आणि बंदोबस्तामध्ये एकंदरीत सुरक्षेच्या कारणावरून त्याला कडेकोट पोलीस बंदोबस्तामध्ये आता Beed कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे.
ज्ञानेश्वर, अनेक ठिकाणी कराडचे समर्थक आक्रमक झालेले पाहायला मिळतात. अनेक ठिकाणी आंदोलनं केली जातात, बंदची हाक देखील देण्यात आलेली आहे. त्यामुळे Beed मध्ये आता न्याय सुनावणी घेत असताना त्या ठिकाणी देखील काही सुरक्षा कडक करण्यात आली आहे का?
अगदी बरोबर आहे. सध्या Beed जिल्ह्यामध्ये एकशे चौवेचाळीस म्हणजे संचार बंदीचं कलम लागू आहे. पाच पेक्षा अधिक व्यक्ती एका ठिकाणी थांबू शकत नाही. खरं तर हे कलम Walmik Karad याची सुनावणी आणि Beed जिल्ह्यामध्ये जे वेगवेगळे आंदोलन होत आहेत त्या अनुषंगाने पोलिसांनी लावलेले आहे. त्यामुळे आता जे त्याला कोर्टामध्ये नेलं जाणार आहे त्यामुळे त्या कोर्टाचा जो मार्ग असणार आहे त्या मार्गावर देखील पोलिसांनी खबरदारी म्हणून सुरक्षा रक्षक खरं तर थांबवलेले आहेत आणि तासाभरामध्ये त्याला पोलीस संरक्षणामध्ये कोर्टामध्ये हजर केलं केलं झालं नाही केलं जाणार आहे. एकंदरीत पण मात्र एक गोष्ट अशी आहे की त्याला अचानक आता जे Beed कोर्टामध्ये हलवण्यात आलं आहे त्यामुळे पोलीस प्रशासनाची कुठेतरी तारांबळ होताना दिसते आहे.
हो हो
सुरक्षेच्या कारणावरून त्यांना अचानक मार्ग बदलावा लागला आणि आता त्यांना बीडच्या दिशेने पोलीस घेऊन जातात. अवघ्या तासाभरामध्ये साधारण त्याला बीडच्या कोर्टामध्ये हजर केलं जाईल आणि मकोका अंतर्गतची सुनावणी त्या ठिकाणी सुरू होईल.
धन्यवाद ज्ञानेश्वर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.